अरे केलं बरं का सोय.
बघा इथनं पाणी वाहत होत. तर आज आम्ही चाललोय फिरायला करमाळ्याला, कमला भवानीला. आम्ही गेलतो याच्या आधी, दोघी नाही तिघं पण गेलतो, पण आम्ही दोघी चलत आलो आणि गाडी होतो. तर ज्योत आणायला गेलतो. आणि आज सहावी माळ आहे ना, सातवी सातवी माळ आहे. तर त्यामुळे आम्ही चाललोय कमला भवानी मंदिरात.
कोपरे बघ किती लागले, छोटी छोटी.
आता आलो बघा करमाळ्यात आणि बघा करमाळ्यातली गर्दी. ते बघा आता देवीकडे जाण्याचा रोड आहे. आता गेलं बघा ही तिकडे पार्किंगला लावायला आणि आम्ही आलो थांबलो बघा इथं. इकडे आतमध्ये मंदिर आहे. तर बघा किती गर्दी आले बघा.
चला चला मंडळी, चला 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 चला.
चला
करमाळ्याच्या देवीच्या मंदिरापाशी पोहोचतोय आम्ही चालत चालत. मंदिर आहे तिथं लांब, तिथं लांब आहे भरपूर. बरे वाटतंय का नाही?
मग काय
चला असंच आलोय असंच जाऊ माघारी. हो हो,
तुम्हाला धरून ठेवते ना मी असं
असं आलोय असंच जाऊ माघारी, काय मागवायचं नाही.
चुकवतोय मला. अयो मागायचं
नाही काय असंच जायचंय माघारी, आलोय असंच जायचंय. उगाच काय घ्यायचं नाही. हो कसं पडतंय हे,
सेकंड
कसं डेकोरेशन केलंय, भारी केलंय. काय कमला भवानी. चला आत चला. हो आत तर लय गर्दी रे मम्मी, आत लय गर्दी.
बाहेर दर्शन घे.
बाहेर ना घेऊ दर्शन. चला त्या दिवशी आपण आल्या घेतलंय की. हा मग कशाला आता,
त्या दिवशी आल्यावर घेतलं होतं आतमध्ये.
त्या दिवशी घेतलंय मग आता कशाला घ्यायचं? चला आता फक्त फोटो बिटो काढू. चला इकडे हो, इकडे देवी हो, तिथं घ्या दर्शन. तिथं आहे देवी. इकडे चला आधी, इकडं आधी मेन दर्शन घेऊ तिकडून, मग तिकडचं घेऊ आधी.
कुठं
आधी इकडलं मागचं दर्शन घेऊ. इकडे बघा सगळे इकडलं दर्शन. चला आता आलोय खाली, खाली चालले आता, खाली चालले. ए काय घ्यायचं आता? होय काय घ्यायचं, काय घ्यायचं?
हा
हा काय घ्यायचं?
घेऊ काहीतरी बघत बघत जायचं.
हा
जेवढं घे.
बघत जाताना बघत जाताना घ्यायचं का?
हम्म पटलं तर घ्यायचं,
नाही पटलं.
नाही पटलं नाही.
जत्रा फुल भरले. कुठे गेली? इथं आहे का बघा, इथं बांगड्या इथं पाहुल्या कसल्या भारी भारी इथं.
काय घ्यायची का?
तवा नका तसं.
ते होय
हा.
घ्यायची का बाहुली?
कुठली घ्यायची बाहुली?
तो ती म्हणते वरची तिकडली बाहुली पाहिजे.
पिवळी का लाल? ती ती मधली, त्या पिवळीच्या दोनच्या मधली लाल होय. केवढ्याला आहे ती लाल बाहुली? कितीला आहे ते हरतालिकाला? लक्ष्मी. ती मांजर बघा रिअल असते. खूप असली लक्ष्मी बाहुली काढला.
असली गावली का?
लक्ष्मी विकायला.
इथं बांगड्या घालायच्या तिथं का बोलायचं कालावा
ही घरी नेले तर काळ्या आहेत तिथे.
असले लाव, हिरव्या लाव.
हे लाव. मला बी लावायची ते.
कलर आहेत पाच कलर दाखवू का पाचवी बी? कलर ते काय
आधी मीना घाला चांगला.
आता मम्मी घालते बांगड्या. इथं सुटी झाल्या, तुझं झाल्या का? आता मम्मीची बारी. आता मम्मी बघते, ओळखते ह्यात तिला आवडून ती चॉईस करा. इथं भेटलेत आता फॅन फोटो काढतात. लाइटिंग कसल्या भारी वाटतात मस्त पैकी. हा लाइटिंग बघितलं कसे वाटतात?
लाइटिंग कसली भारी वाटते.
आणि पण गर्दी पाहिजे इथं फुल लाईन चालेल, लाईन खाल्लंय, लाइटिंग फिटिंग भारी दिसते.
तास दोन तास जर गर्दी निघायचं नाही बाहेर.
आपण नसतं अजून बाहेर निघलो माहितीये का? हो इथं अजून लाईनच आहे, हो दिसत. हा मुंबई मिठाई इकडून इकडून लांग आहे, इकडून रांग आहे, इकडून इकडून वरण खाली सरळ असे डायरेक्ट इकडं मंदिराकडे देवळाकडे. कसं भारी वाटतंय. हम्म शूट केलं ना आपण? डेकोरेशन बाहेर केलंय बरं का सगळीकडं, देवीचं डेकोरेशन हे ते.
मस्त.
हा तिथं बी आहे का?
परत येणं होत नाही हो सारखं सारखं.
हा
या काढून चला तिथं काढ.
चला तिकडे जाऊ, इकडे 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 जाऊ. तिथं ना तिथं फक्त उभं राहून काढायचं. इकडे चला, इकडं इथं भारी वाटतंय, तर मस्त आहे वाटतंय मस्त पैकी मंदिर हे ते. आम्ही फिरून फिरून मस्त पैकी एन्जॉय केलाय. चला आता इथं फोटो काढून घेतो आम्ही, भारी वाटतंय इथं. संध्याकाळची गर्दी बघू शकताय किती गर्दी वाढते. तर आम्ही बी संध्याकाळी चालू आहे, कारण कसं बघायला डेकोरेशन वगैरे लाइटिंग वगैरे भारी वाटते आहे का नाही? हा खाली तर जाऊन आलो फिरून, आता चला वर जाऊया आता आपण फिरत फिरत जाऊ. वर म्हणजे पाळण्याकडे इकडे ह्याच्यावर आहे, डिकमळीवर रस्ता आहे.
वाटला माझ्यावर.
तर चला निघूया बाहेर.
पाणी
डाळ नुसतं सगळं सगळंच आहे. बघा इकडं बघा किती पाळणं पिळणं गज भरलंय. आणि या दोघीच काय
बघा.
ओ my God होय. तर बघा असं जत्रा भरले इकडं मस्त पैकी. इकडं पाळणी बसायचं का? बसवतो तुला.
मम्मीला बसवायचं पाहिलं.
हा नग होय. काय घ्यायची, कोणती वस्तू घ्यायची बघूया आता काय लागतंय ते.
कोणची घ्यायची आता बघा की आता बॉल टाका बरं. हा अरे बावीस ला काहीच नाही.
बावीस ला कस काय काहीच नाही घ्या.
बावीस झाले बघा हे.
कितीला आहे? चोवीस ला, अठरा ला आहे. कर काय कर माहिती का, ओके सोडायचं बर का.
हा हा
आणि ओके तर बक्षीस दिले, त्या बक्षीस तुला जी लागन ती तुला.
हा
हा सोड मग, सोड त्यात कुठे बी सोड नको, नंबर वाईज सोड. पहिलं सहा गेलं की. हा किती?
अकरा.
अकरा. अकराला वस्तू गाड्याळ आहे. किती झाले? सतरा. <laughs> सतरा झाले का? सतरा वीस. वीस ला काय आहे का नाही? तेवीस. तेवीस ला तर मला तर काय दिसा नाही. हा पंचवीस लाच काय नाही. बसा, द्या पैसे चला.
द्या पैसे.
मग काय बर
हा चला आता आपण रिंग टाकूया त्यात.
पन्नास रुपये दाबा.
हा टाका.
मला असं दाब.
मम्मीकडे द्या.
तुला टाकायचं का?
नाही
टाक टाक, हे करून टाक, हेच ना टाक, हेच ना खाल ना टाक, टाक थोडक्यात.
माझी उंची
धर टाक तू मम्मीने. हम्म धर आता
एक ती बर बघू दे कसं आहे, ट्राय करू दे.
टाक. मग काय नाही नाही त्याच्या आत बसलं पाहिजे.
आता जाणार आहे आम्ही वर पाण्यात. दोन तिकीट काढल्यात, मम्मी काय नको म्हणले. इकडे वर जाणार आहे, फुल काल आहे गणपतीचं. हा चला, आता आलाय पाळणा खाली. हा माघारी जायचं नाही येत ना, तुला आता सांगतोय. बघा कसं दिसतंय भारी. आता वर गेलं दाखव. फायनली आम्ही पाळण्यात बसलोय. इकडे बघा, आम्ही दोघं पाळण्यात बसलोय. काय का आता कसं वाटतंय काय माहित, बघ वर गेलं. हो बघा इकडे लाईन वर बघा, वर बघा. मम्मी बघ तिथे हो दिसली का? मम्मीला माहितीच नाही कुठं बघते ती. कसं वाटतंय का बैल?
मम्मीला माहितीच नाही.
मम्मी बघा हात करते, हात करते. चल थंडी वाजणार, गार वारा सुटलंय, थंडी वाजणार.
थंडी वाजते लय.
इतकं भारी वाटतंय ना फील, वेगळंच फील आहे बघा. करमाळा देवीचं मंदिर, कमलाई देवी मंदिरच. हा कमला भवानी मंदिर. चला हळूहळू वर चाललोय, वर चाललोय. आता बघा कसं वातावरण आहे. बघा इकडे बघा मंदिर कसं वाटतंय, कसं वाटतंय, गार गार वाटतंय.
गार गार वाटतंय.
इकडे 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 बघा कसं डेकोरेशन आहे. कस काय उडत्यात फुग. हा
तेव्हा ते उडवते.
चाललंय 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 चाललंय. आपण खाली चाललोय, खाली चाललोय. खाली बघितलं का? खाली.
कसं वाटतंय?
एकदम भारी वाटतंय. आणि मला तर असं वाटतंय टॉपला न्यावं ह्यांनी, असं वाटतंय मला.
हो ना.
इकडे कसं वाटतंय हे झाड?
वा,
कोणी कमेंट करून सांगा हे झाड कशाच आहे आणि कुठल्या पिक्चर मधलं शूटिंग मधले, कमेंट करून सांगायचं नक्की. ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे,
ज्यांना माहिती त्यांनी कमेंट करून सांगा.
नक्की माहिती आहे. तर चला येऊया रिटर्न वर. उलट सुलट उलट सुलट, खालीवर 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 खालीवर. हा इकडे बघ कसं वाटतं, खाली दाखव.
कसं होतंय? आता फास्ट चालू झालं बरं का, फास्ट चालू झालं.
आता पाचशे चालू झालं.
यू बाबू,
मोबाईल मोबाईल पाडची. निघाला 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 निघाला. एकच गेले, एकच गेले, एकच गेले, एकच गेले.
आता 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 कसं होतंय? आता कसं गत गेले गत गेले गत गेले गत गेले. दम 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 दम. का का डिंग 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 डिंग. आता उतरलं पाण्यात, आता चाललोय खाली. चला, कसं वाटलं? तर बाहेर गेल्यावर बोलतो जरा आवाज काय येत नाही. चला, काय म्हणते त्याला? हा,
प्रिन्स रोल
फ्रेंच रोल आहे तसला खायचं. आता आम्ही खाऊन बघतो टेस्ट कशी आहे त्याची. आता घेतलं बाबा खायला. खा, कसं लागतंय बघ, कसं लागतंय? ओके, माझं मागवलं येत आहे, त्याला टाइम लागतो.
मागवले.
मग काय, इकडं बघा आता मंचुरियन, राईस, नूडल्स आम्ही सगळं खायला बसलोय. तर मम्मीचा उपवास असल्यामुळे मम्मी जरा टेन्शन मध्ये. जरा मम्मीने काय केलंय, आम्ही पाळण्यात असताना अं, फालुदा फिलुदा काय बी खाल्लाय तिने, आहे का नाही? आईस्क्रीम
फालुदा नाही, आईस्क्रीम खाल्ली.
आईस्क्रीम दुसरं काय खायचं तुला?
कुल्फी कुल्फी खाल्ली, कुल्फी.
अजून काय खायचं
बघू बघू.
बघ. मग आता आपल्याला इकडून बाहेर न जायचं, आत जायची गरज नाही आता, बाहेरच्या बाहेर. चला आता मंचुरियन आलंय, दुसरं मागवलंय, खायला घेतो आता. इकडं गाड्याकडे आपण बाहेरच आहे. आता आला राईस आणि इकडे आला नूडल्स. खावा दबाके, आओ दबाके खाऊ. मम्मी तुला काय?
चला आता खाऊन पिऊन निघालो आणि इतकी थंडी वाजायला लागली ना, त्यामुळे आम्ही बांधलं तोंडाला.
चला
इकडे बघा, आणि हे काढतात आता गाडी. गर्दी तर फार झाली बाबा ही बघा.
चला चला
चला आता बसूयात आणि जाऊयात घरी. थंडी वाजते का?
थंडी वाजायला लागली.
थंडी वाजायला लागली. चला.
चला चला.